एका 35 वर्षीय विवाहित तरुणानं गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना ahmednagar जिल्ह्यातील राहुरीत घडली आहे. राहुरी शहरातील आप्पासाहेब ठोकळे या 35 वर्ष विवाहित तरुणानं दोरीच्या साह्यानं गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडल्यानं शहरात एकच खळबळ उडाली आहे. राहुरी शहरातील माळी गल्ली देसवंडी रोड परिसरात राहत असलेला आप्पासाहेब ठोकळे हा अक्षय दूध डेअरी येथे सुरक्षा रक्षक म्हणून नोकरी करत होता. 5 ऑगस्ट रोजी रात्री 12 ते सकाळी 8 पर्यंत आप्पासाहेब हा कामावर होता. दुसऱ्या दिवशी 6 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 7:45च्या सुमारास एक दुसरा सुरक्षा रक्षक तेथे कामावर गेला. त्यावेळी आप्पासाहेब ठोकळे हा त्या दूध डेअरीतील पत्र्याच्या शेडला असलेल्या लोखंडी पाईपला नायलॉन दोरीच्या साह्यानं गळफास घेत लटकलेल्या अवस्थेत दिसून आला. त्याने सुरक्षा रक्षक अधिकारी प्रवीण वाघमारे यांना माहिती दिली. वाघमारे यांनी ताबडतोब पोलीस ठाण्यात माहिती दिली. आप्पासाहेब याने आत्महत्येपूर्वी पहाटे 5 वाजण्याच्या दरम्यान त्याच्या व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवला आणि त्यानंतर गळफास घेतला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेत रुग्णवाहिका चालक रवींद्र देवगिरे आणि इतर तरुणांच्या मदतीने फाशी घेतलेल्या आप्पासाहेब ठोकळे याला खाली उतरवलं आणि त्याला राहुरीतील ग्रामीण रुग्णालयात नेलं. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केलं. आप्पासाहेब वर शवविच्छेदन करण्यात आलं. दरम्यान आप्पासाहेब ठोकळे यांच्या पत्नीने 5 ऑगस्ट रोजी दुपारच्या दरम्यान राहुरी पोलीस ठाण्यात आप्पासाहेब ठोकळे याच्या विरोधात मारहाण करत असल्याबाबत अदखलपात्र गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर पहाटे 5च्या दरम्यान आप्पासाहेब ठोकळे यांनी आत्महत्या केल्याची घटना घडली. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून आप्पासाहेब ठोकळे यांनी नेमकं कोणत्या कारणानं आत्महत्या केली हे समजू शकलं नाहीये. आप्पासाहेब याच्या पश्चात आई वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी तसेच भाऊ भाऊजाई असा परिवार आहे. तर त्यांच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त होतीये. प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri, Ahmednagar.